लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज नमस्कार आज खर तर आपण अहून मध्ये आपण सर्व पत्रकारांना मी आज बोलवायचं कारण असं आहे की अहून मध्ये आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम उद्या दिनांक सात संध्याकाळी सहा ते नऊ घेतोय आणि औंध भूमीला आणि कलेला खर तर राजाश्रय होता आणि अलीकडच्या काळात ती परंपरा खंडित झाल्यामुळं मी खरं तर औंद परिसर परिसरातील लोकांसाठी सामान्य लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी वंचित लोकांसाठी गरिबांसाठी एक काहीतरी करमणूक एक कला आणि खरं तर गावातील खेड्यातील लोक रोज टी व्हीवर ज्या सन टी व्हीचे कार्यक्रम अतिशय म्हणजे प्रेमानं अतिशय ह्यानं बघतात आणि उद्या खरं तर तेच कलाकार त्यांच्यासाठी मध्ये आलेत आणि हा खरा उद्देश होता आणि दुसरं महत्वाचं कारण असं आहे की आम्ही जो कार्यक्रम घेतला आहे सन टी आणि अंकुश भाऊ गोरे युवा मंच त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं तुम्हा पत्रकारांना पण तो कार्यक्रम बघायचा आहे म्हणजे खर तर पत्रकार असतील समाजातील डॉक्टर असतील समाजातील सर्व घटकांना कलेचा एक आस्वाद घेता यावा त्यासाठी काही चांगले गाणी असतील डान्स असेल मिमिक्री असेल बऱ्याचशा गोष्टी आता सर्वच गोष्टी मी काही उल्लेख करत नाही तेजपाल वाघ सर त्याच्याबद्दल ते, एकदम विस्तृत सांगतील नमस्कार माझं नाव तेजपाल वाघ लेखक निर्माता म्हणून सगळ्यांना ओळख आहे आणि खटाव तालुक्यातलंच ता खटाव गावचाच मी मुळचा आहे खर तर औंद आणि इथला जो परिसर आहे आपला सगळा खटाव तालुक्यात इथं अनेक रत्न जन्म आले ज्यांनी कलाक्षेत्रामध्ये नाव केलं आणि सगळ्यात मोठं दिग्गज नाव म्हणजे राजा गोसावी हे स्वतः सिद्धेश्वर पुरुलीचे होते त्याच्यानंतर विशाल कदम आपला पुसे सावळीचा जो आहे तो देवमाणूस चालिकेत संवाद लेखक म्हणून सगळ्यांच्या समोर आहे तर भाऊंच्या डोक्यात संकल्पना अशी होती की बाबा प्रत्येक भागाची एक भूक असते जसं विकास हा फक्त भौतिकदृष्ट्या बहु, विकास नाही व्हायला पाहिजे तर सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे ज्याच्यामध्ये आपल्या जी कष्टकरीतली माता आहे किंवा कष्टकरी शेतकरी हा दिवसभर शेतात राबतो कुठेतरी कामाला जातो आणि संध्याकाळी घरी येतो तर त्याचा कुठेतरी त्याचा तो शिनवट आलेला असतो किंवा तो जो दमनेला भागलेला असतो तर ते जर मनोरंजनाच्या माध्यमातून त्याच्या त्याचा त्याला जर त्याचा विसर पडणार असेल आणि त्याला एक नवीन ऊर्जा मिळणार असेल तर आपण असा कार्यक्रम करूया भाऊंच्या संकल्पनेतून बरेच दिवस हे असं चालू होतं की आपल्याला एक अराजकीय कार्यक्रम करायचा आता भाऊ एका वेगळ्या पक्षाचे मी एका वेगळ्या पक्षाचं काम करतो पण कलेच्या प्रांतात कधी कुठलं राजकारण नसतं हेच दाखवून द्यायचं म्हणून सगळेजण एकत्र आले आणि एक अराजकीय कार्यक्रम जिथं कुठल्याही राजकीय उद्देश न ठेवता फक्त आणि फक्त कर्मणूक आणि लोकांपर्यंत कला पोचवता येईल याच्यासाठी सन मराठी वाहिनीशी जवळपास तीन महिने पत्रव्यवहार आणि सगळं चालू होतं आणि मग त्यांना इथं कशा पद्धतीने कार्यक्रम करता येईल किती मोठा कार्यक्रम करता येईल याची सगळी कल्पना दिली आणि आता जवळपास सण मराठीचे चाळीस कलाकार औंधमध्ये येणार आहेत हो आणि पहिल्यांदा घडतोय तर धन्यवाद भाऊंची आणि मार्गीता सुद्धा की सतत त्यांचा फॉलोअप होता की आपल्याला कार्यक्रम करायचा आहे कसं करायचं आहे त्याचं नियोजन कसं करायचं आणि मला सांगायला आनंद होतोय की औंधमध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम पहिल्यांदाच घडतोय आणि आतापर्यंत असं झालं की अहकर जे होते सगळे जी लोक होती ती कायम मध्ये कलाकारांना बघत आले ती समोर प्रत्यक्षात बघणार आणि यावेळेला की ची जी जनता आहे ती सुद्धा टीव्हीवर दिसणार आहे कारण हा सगळा कार्यक्रम सण मराठीवर चित्रीकरण होणार त्याचं आणि तो अठ्ठावीस डिसेंबरला नव्या वर्षाच्या स्वागतासाठी म्हणून दाखवला जाणार आहे तर हे खूप चांगलं भाग्य आपल्याला मिळालं की आऊच्या भूमीमध्ये आपण हा कार्यक्रम करत असताना तो संपूर्ण महाराष्ट्राला मागायला मिळणार आहे आणि ती जी संकल्पना भारतीय बहिणीची होती की आपल्याला इथं औंध महोत्सव करायचा आहे पण शॉर्ट नोटीसवर कसा करायचा त्याचं एक पहिलं वर्ष म्हणून आम्ही सुरुवात केली इथून येणाऱ्या पुढच्या प्रत्येक काळामध्ये औऊन महोत्सवाचं स्वरूप पण मोठ्या स्वरूपात असतो त्याबद्दल त्या सांगतीलच तर असं आहे तेव्हा मा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून संपूर्ण खटाव तालुकाच तर सातारा जिल्ह्यातील ज्या ज्या लोकांना या कार्यक्रमाला आनंद घेण्यासाठी यायचं तर सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण सन मराठी वाहिनी आणि माननीय अंकुश भाऊ गोरे युवा मंच खटाव यांच्या वतीने मी देतो आणि आकर्षण बरंच असणार आहे सण मराठीचे सगळ्या सिरियल्सचे नायक नायिका तर येणारच आहेत पण एक प्रमुख आकर्षण आहे ते जरा आम्ही गुलदस्त्यात ठेवले आतावर सगळ्या लोकांना कळलेलं आहे पण उद्या अचानकपणे ते ज्यावेळेस आकर्षण घेईल तेव्हा सगळ्यांनाच सबसे सबसेकातील एक नृत्यांगणा येणार आहे आणि तिची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिलेली आहे तर तेही एक आकर्षण असणार आहे तर उद्या सगळ्यांनी तुम्ही आवर्जून सात तारखेला रविवारी सहा वाजता घाटमाता जो व वर्धन शुगर फॅक्टरीच्या जवळ घाटमाता आहे आपला त्रिमुली चेतला तिथे हा कार्यक्रम आहे तर सगळ्यांनी नक्की यावं मला वाटतं भारतीय आता लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंस वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका